bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द.स. काकडे लिखित कादंबरी तमाशा, प्रकरण चौथे. मांडवी नदीकाठचा 10 एकराचा ऊस लागताच बानूच्या शरीराचं मुटकुळं खाली टाकलं गेलं. कापायला नेलेला डुक्कर जसा चारी अंगानं जाम करावा तशी ती जाम केलेली होती. दोन्ही हातानं बांधलेली होती. तिचं मुटकुळं खाली पडताच उठून उभं राहायला लागलं. तसा तो काळा कभीन दैत म्हणाला, हे मुराळे, गपगुमान बस खाली, गमजा करायची नाही. तू काय करणार आहेस? <laughs> म्या काय करणार? म्या जे करायचं ते केलंय. काय केलंस तू? तुला पळवायचं काम केलंय. म्या हुकमाचा बंद आहे. म्हणजे? म्या सुपाऱ्या घेतो, बाया पळवायच्या, घरं जाळायच्या, मर्डर करायच्या, आणखी झालाच तर दरोडा घालून पैका आणून द्यायच्या. मग माही बी सुपारी घे की. सांग, म्या काय पैक्याचा गुलाम? सांग तुझी सुपारी. जेनं तुला बानू पळवाय सांगितली त्याचा मुर्दा पाडून दाखवायचा. किती रुपये देशील बोल? तुला किती पैका पाहिजे? तुला पळवाय जेवढा पैका मिळाला त्याच्या दुप्पट पैका पाहिजे. मला पळवाय किती पैका मिळाला ते मी कशाला सांगेन? मग म्या दुप्पट पैका कसा देणार? मला आकडा कळाय ना ग. तू या अंदाजानं तुझी किंमत कर. माही किंमत? होय. खरंच माही किंमत किती र? तुझी किंमत लाख मोलाची. म्हणजे मला पळवाय लाख रुपये मिळालं? तुझी किंमत सांगितली लाख मोलाची, तुला पळवायची किंमत नाही मी सांगितली. म्हणजे तू हजाराच्या तुकड्यावर खुश झालास म्हण की मग पळवायला. होय, तुला पळवाय 1000 रुपये मिळालं, जीव पळवाय 1000 रुपये आणि जीव घालवाय 5000 रुपये. 5000 रुपये घेतो म्या. वार पट्ट्या, ती त्याला खिजवण्यासाठी बोलली. तुला सुपारी देणारा कोण दाल्ला हाय? दाल्ला? वय, तुझा दाल्लाच त्यो. दाल्ला म्हणजे नवरा.
दाल्ला म्हणजे पोटाला खावं घालणारा. पर बाय माणसाच्या पोटाला खाव घालणारा बाप्या म्हणजे दाल्ला. दाल्ला बायलाच असतो असं नाही, तुझ्यासारख्या हिजड्याला बी दाल्ला लागतोच की. हे भवाने, गप्पा बसतीस का हाणू या कुऱ्हाडीच्या तुंब्यानं? त्या तुझ्या बापाला विचारलंस का पहिलं? काय ते? हेच पळवून आणल्या बायला कुऱ्हाडीच्या तुंब्यानं हाणू का म्हणून? हे तुझ्या माईला माझी इचकदानी करतीस काय? आणि त्यानं सरळ मग कुऱ्हाडच हातात घेतली. ती त्यानं उगारली. तिच्या डोक्यात तो कुऱ्हाड घालणार त्याच्या फाटदिशी थोबाडात बसली. कोण रे भाडीच्या तू? तो हा बाप आहे म्या. कोण? गोविंदराव? होय, आहे ना तुझा बाप म्या. बानून त्या रेड्याकडं पाहिलं. त्याच्या तोंडाला हातभट्टीचा भपकारा होता. त्याला तिनं सुरसिंगरावाशी बोलताना जागरणाच्या मंडपात पाहिलं होतं. म्हणजे ह्या साजोगानं आपल्याला पळवायची सुपारी दिली म्हणायची. गोविंदरावानं खिशातलं हजाराचं बंडल घेतलं आणि त्या कुऱ्हाडीवाल्याच्या थोबाडावर फेकून मारलं. ते त्यानं उचललं आणि पाठ फिरवली. रानो काय? पाठ न फिरवताच तो टोणग्यागत रेखला. एक घंट्यानं ये, जमायचं नाही. काय? वय, बानूला पुन्हा पोचवायचं काम तुझं. म्या पापाची बोचकी वाहून नेत नसतो. पण मगाशी कशी तिला आणली? आता तुम्ही हाताळ्यावर ती पापाची होईल. मी आणली तेव्हा ती निर्मळ होती. म्हणजे तू बानूला पोचवणार नाही रानू? नाही. तसा असा तर मग पोलिसांच्या कचाट्यात अडकून देईन. काय म्हणून? सुरसिंगरावाला सांगेन तुझं नाव. कसलं? त्यांच्या बंगल्यापुढचं जागरण तो उधळलं आणि बानूला पळवून आणलास म्हणून. काय सुरसिंगराव कसा आहे माहिती आहे ना तुला? होय. तर तुझ्या नावाचा बोबाटा केला जाईल तिच्या बंगल्यात. गोविंदराव, दगाबाजी कराल तर याद राखा. म्हणूनच म्हणतो बानूला पुन्हा पोचवायला ये. हे पापाचं गाठोडं देवा वाघाच्या हवाली करायचं. देवा वाघ्याला सीता आणून सोडलं तर हा तरी चालेल. आपल्याला काय, ज्याचा माल त्याच्या हाती सुखरूप दिला माही बास झालं. काय?
तर मग देवा वाघ्याला आणून टाकीन इथं. परलागीच आणू नकोस, एक घंट्यानंतर आण. जरा भेगीन आटपा, सुखाची चांदणी उगावली या, कोंबडं बी अरवायला लागतील. तू पहिला जागरणाच्या जागी चांगली कपडे घालून जा. देवा वाघ्याला सांगायचं तुझी पोर मांडवीच्या उसात पडली या, काय झालं माहीत नाही. कसं वय हे निघालो, पण माही कागळी सुरसिंगलावा करू नका. तो गयावया करीत बोलला. रानू लांब गेल्यावर गोविंदरावांनी बानूचा हात धरला. बांगड्यांचा त्याचा मुठीत भुगा भुगा झाला. कोण तू? आम्ही कुकडी धरणाचं कंत्राटदार. म्हणजे बायांना लुटायची बी कंत्राटा घेता की काय? आम्हाला बोला येळ नाही. तुला पाहिलं जागरणात आणि आम्ही उल्लू झालो. सुरसिंगरावाक तुझा विषय काढला तर त्याने तो विषय उडवून लावला. असं का मला इकडं आणलं? तू लय चांगली घाटी वाजवतेस. काय? मायाबी जीवाची घाटी वाजवतो आता. म्हणजे? बानूला उतार आला नाही. तिच्या दंडाला धरून उसात फरफडत नेलं गेलं. उसाच्या पानानं उघड्या शरीराच्या कातण्या उडाल्या. त्यातनं रगात डवरून यायला लागलं. सार अंगच मग कापल्यागत वाटायला लागलं. गोविंदराव दारूच्या फर्मात होतं. त्यांचा पाय इकडे तिकडे पडत होता. उसावर पाय पडता तो ऊस कडाड मोडून पडत होता. पुढं आडवा येत होता. त्यांचाच ऊस तो, त्यांना तो मोडल्याची काय परवा. बानो, गोविंदरावांनी नाजूक हाक घातली. बानूच्या शरीराची सालपाट निघाली होती. कोंबडी सुलून काढल्यागत वाटत होतं. बोल ग, गप्प का बसलीस? मला सोडा तुम्ही. त्या रानूला 1000 रुपये मोजला म्या. तुम्हाला कोणी 1000 रुपये मोजाय सांगितलं? तू या रूपानं 1000 रुपये मोजाय सांगितलं. म्हणजे माहेर रूप आवडलं तुम्हाला? होय. गपचिप सोडा मला. का तुला काय सोडायसाठी आम्ही इथं आणलं? मी कोण आहे माहिती आहे? तू खंडोबाची मुरळी. मी लेक कुणाची? भुजेराव पाटलाची. महाबाप खानदानी आहे, माहित आहे ना? तो खानदान होता, पर आता नाही. म्हणजे? खंडोबाला भानू मुरळी म्हणून सोडल्यावर तो कसला आलाय खानदानी?
म्हणजे? मुरळीचा बाप कधी चांगला समजला जाईल का? मुरळीला तुम्ही कोण समजतात? बाजार बजवी. खंडोबा तुमच्या जिभेला किड पाडील. तुया खंडोबानं आजपर्यंत साऱ्या मुळे आमच्यासाठीच पुरवली आहात. म्हणजे? मुरळीचं खंडोबाशी लगीन लागतं, पर ती बायको असते आमच्यासारख्या बाप्यांची. तिला बी पुरुष पाहिजे असतोय. आपल्या शरलाचा भंडारा ती मग समद्यांना खाव घालीत गाव गाव फिरते. म्हणजे मला तुमच्यासारखे पुरुष लुटणार? वय, आजपासून सुरुवात झाली. बायापून म्हण. तुमचं नाव गोविंदराव नव्ह? वय, गोविंदच. गोविंद्या म्हणजे कृष्ण. कृष्णाला 16,000 बायका होत्या. म्या बी तसलाच आहे. मला बी किसनागत बाया खेळवायचं लई याड. थोबाड बंद करा. कृष्णपुराव माहीत नाही तर उगा त्या देवाला बदनाम करू नका. देव बदनाम नसल पर आम्ही बदनाम. आम्ही हातात सापडल्या तरुणपूरला सोडत नाही. बानून त्याचा हात हिसडला, पण त्यानं तिचा हात घट्ट पकडला होता. त्याच्या डोक्यात नशा होती, पण बानूची नशा त्याला जास्त होती. बानूला तो पुरुष स्पर्श नको होता. गोविंदराव, बऱ्या बोलानं मा हात सोड, हात सोड. ह्यो हात सोडण्यासाठी धरलेला नाही. म्हणजे म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? तू आता त्या देवा वाग्याका जायचं सोड. आणि काय करू? तुझ्यासाठी आम्ही घर बांधून देतो रानात, तू तिथं राहायचं. आम्ही आमच्या इच्छेप्रमाणे येत जाऊ. तो आम्हाला खुश ठेवायचं. पैशाच्या राशी पायावर पडतील. भुजराव पाटलाच्या पूर्ण पैसा पाहिला का नाही? तो मस्त पैसा पाहिला, पण आता तुला तो पैसा दिसणार नाही. म्हणजे? मुरळी झाल्या पुरीला कोणचाच बाप जवळ करीत नाही. कोण म्हणतं? तुया त्या देवा वाघ्याला मुरळीचं नियम विचार. 3 दिवसापेक्षा जादा तुला त्या भुजराव पाटलाच्या वाड्यात राहता यायचं नाही. त्या सुलतानपुरात वारी मागायच्या काळातच राहता येईल. वारी? खंडोबाची वारी, देवाच्या नावानं मागितलेली भीक.
म्या नाही भीक मागायची, म्या पाटलाची पोर. आता पाटील इसार इसार, पाटलाची पोर हे समद इसरा. देवा वाघ्यास तुला सोबतीला घेऊन गावगाव वारी मागत हिंडल. तिच्या खांद्यावर घोंगडी, हातात खंजेरी आणि गळ्यात अडकवलेली भंडारी. तो खंजेरी वाजवील, खंडोबाच्या नावानं गाणं म्हणील, तू मागं खंडोबाचं गाणं म्हणशील. मग एखादी आईबाय सुपात मुठभर दाणं आणून तुमच्या मड्यावर घालील. एखादी खवचट म्हणील, भया तुमचं बरं, भीक मागायची नाही खायचं, पायशी त्वा वाघ्या संगती झोपायचं. गोविंदराव, मुरळी म्हणजे वाघ्याची बहीण असते. हे तुला त्या देवा वाघ्यानं सांगितलं असेल, पर वाघ्या हा जागरणात गाणी म्हणताना कुत्र्यासारखा भुंकतो का तर म्हण तो स्वतःला खंडेरायाचा भक्त समजतो. त्याला संगेबाबा भगत म्हणून घ्याई लाज शरम वाटत नाही. पर हाच खंडोबाचा भगत वाघ्या कुत्रा बहीण मानल्या मुरळीवर तंगडी वर कराय बी कमी करीत नाही. ये हैवाना, तोंड बंद कर, थोबाड बंद कर. ती किंचाळली. तिने उसळी घेतली होती. गोविंदराव कलमडून खाली पडला, पण पडताना त्यानं तिचा पायच धरला. खाली पडल्या पडल्यास त्यानं तिला स्वतःकडे ओढून घेतलं. तिच्या कमरेला हात घालून तिच्या तोंडाकडे आपलं तोंड नेलं. तो मद्याचा दर्प तिच्या डोक्यात किळस सुटली. का तोंड वाकडं करतेस? हं? उद्या माया तोंडाच्या घाणीपेक्षाही गटारी तोंडाला तोंड लावावं लागेल तुला. हं? त्याआधी मरण म्या. बानू, ही जिंदगानी सस्ती नाही. ह्या सरलाच किती बी हाल होव्यात, पण प्रत्येकाला जगावं वाटतंय. महारोग्याला हातापायाची बोटं नसत्यात, नाक गळून जात, नीट जेवता येत नाही, चालता येत नाही, तरी बी जगत्यात. त्यांना मरावं वाटत नाही. तसंच तू होणार आहे. अशा जिंदगानीवर थुक्कल म्या. गोविंदरावाला आता वेळ दवडायचा नव्हता. त्यानं बानूच्या देखण्या शरीराला कवटाळण्यासाठी आणखी जवळ ओढलं. तशी ती धडपडत बोलली, मुरळीच्या आबरूला हात घालू नकस, खंडेराया तुझं वाटोळ करील. हे आत्तापर्यंत आम्ही पापच करीत आलोय. काय खंडेरायानं वाईट केलं आमचं? उलट जसं आम्ही पाप वाढवत गेलो तसा पैसा बी आम्हाला मिळत गेला. हा 10 एकराचा ऊस पाय बघ, 4 लाखाला मरण नाही. 4 लाखाची दमडी तुझ्या सामने राहणार नाही. ही समद जळून खाक होईल. अगं हाट, कावळ्याच्या सरपानं का गुरढोरं मरत्यात?
तर माया आबरूला हात घालूनच पाहे. माझ्या बी अंगात भुजाराव पाटलाचं पाणी आहे. बानूत चैतन्य संचारलं होतं. तिनं आपलं मनगाठ सोडवण्यासाठी जोर लावला, पण गोविंदराव माजरीला झिंद, हात सुटणार कसा? उसाचं रान ते. ऊस फोडावा तसं तिनं त्या रानगटाचा हात फोडला. अगाय म्हणून तो किंचाळला. मनगटाचं रक्त भळाभळा वाहिलं. हाडूक फोडणाऱ्या कुत्र्यागत स्वतःचा रगात बघून तो चवताळा. उभं राहून त्यानं सरळ तिच्यावर झेपच घेतली. तिला चांगली मुरगळून टाकावी म्हणून त्यानं सरळ तिला मिठीच घातली. त्याची ती मिठी, तिचा श्वास त्यात गुदमरला. तिला श्वास घेता येईना. त्यानं संधी घेतली. तिची भरदार छाती त्याच्या सकट छातीवर दाबली गेली. थानांचे कळस चुरगळले गेले. पातळाच्या निरीला हात पडणार तर ताड ताड आवाज आला. धुराचा भपकारा नाकात शिरला. गोविंदरावच्या अंगाचं पाणी पाणी झालं. हे काय, काय, हे काय? किंचाळला. गोविंदरावांनी बानूचा हात सोडला. तिला स्वतःपासून त्यांनी तशीच ढकलून दिली. बानू जोरात ढकलल्यानं उसावर पडली. तिला तोल सावरता आला नाही. तिच्या वजनानं कडाड दोन ऊस मोडून पडले. गोविंदराव उसाबाहेर कधीच पळाले होते. ते मोठमोठ्यानं आरडत होते, धावा धावा, उसाला आग लागली, धावा, आता विझवा. पण पहाटेची वेळ ती. लोक झोपेतच पासली पडलेली. गोविंदरावांचा पुकार ऐकतंय कोण? त्यांचा ओरडा म्हणजे कोरड्या विहिरीतील ओरड. ती कोण परसतय? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.